तर नमस्कार मित्रांनो, सगळ्यात सगळ्यात पहिलं तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर दसऱ्यानिमित्त आपलं पूजन झालेलं आहे, आज उपास सोडायचा आहे आणि आणि स्वयंपाक चालू आहे, आमटी पोळी. तर ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं बघितलं का असे घट बसवले, घट आपले आज हलवायचेच घट आज जातील.
रावण रावण लावलाय.
तर तिकडं बघितलं अशी पूजा केली दसऱ्यानिमित्त, हार वगैरे देवारा असा मस्तपैकी सजवलाय, बघितलं का.
तुम्ही तुमचं जावा ना आणा. संध्याकाळी कशाला, संध्याकाळी घालायला पाहिजे का? नाही बाबा, आपल्याला
इथं पुरण पुरण असं वाटलेलं आहे, पुरणपोळीची तयारी चालली. आई वाटते पुरण, बघितलं का, आई बसली आहे, पुरण वाटते आई. आई कर आई कर, दसऱ्याच्या शुभेच्छा दे.
दसऱ्याच्या शुभेच्छा.
हा. तर इथं अशी आता आमटी चाललेली आहे. आमटीला काय काय वाटण टाकलंय?
जे आमटीला लागतं ते
हे पण काय काय आपलं मसाला, काळा मसाला,
कांदा, खोबरं, लसूण, आलं, कोथिंबीर,
कांदा, खोबरं, लसूण आणि इकडं भजी भजी भजीचं पीठ कालवलंय. आमटीची रेसिपी बघा, भजीची रेसिपी बघा, पोळ्याची रेसिपी बघा, सगळं ब्लॉग कंटिन्यू करा. तर काय
डाळीचं पीठ भाजून,
डाळीचं पीठ आता हर तेच हरभऱ्याची डाळ टाकलेली आता
हरभऱ्याची डाळ, डाळीचं पीठ नाही, वाटून.
वाटून. किती टाकायची ती, ह्याने काय होतं, टेस्ट येते का चांगली, चव चांगली येते मित्रांनो.
हम्म मिळून येते आमटी, आमटी मिळून येते.
आमटी मिळून येते डाळीच्या पिठामुळे.
सर काळा मसाला दोन चमचे, ही मिरची पावडर तर्रीला, ही हळद रंगाला,
हळद, काळा मसाला, मिरची पावडर तर्रीसाठी टाकलेली आपण आणि हळद टाकलेले. काळा मसाला हा दोन चमचे टाकलेला आहे. किती जणांची आमटी होईल याच्यात, किती म्हणजे किती लिटर होईल काय?
ते ना सर जरा
तेल आता थोडस तेल टाकायचं, एक एक चमचा मस्त तर्रीसाठी. मसाला खूप भारी आहे मित्रांनो, हा मस्त आमटी होती.
असं वाटण मिक्स करून घ्यायचं.
द्यायचं चांगलं
आता वाटणाला उकळी येऊन द्यायची मस्तपैकी,
शिजून.
शिजून द्यायचं वाटण. हे ग्रेव्हीगत वाटतंय पण आमटीच आहे ते. बघितलं का कसं कसं कशी ग्रेव्ही झाली. थोडीशी उकळी येऊन द्यायची, नंतर पाणी ओतायचं आमटीला. आणि इकडं भज्याचं पीठ आहे, त्याच्यात काय काय मिरची, कोथिंबीर आणि थोडंसं जिरा आहे, ओवा आहे, ओवा, कांदा आणि कांदा आहे.
कांदा
भजी असे फुगावे त्यासाठी.
कशाने
आणि इथं वाटण बघितलं का, मस्त अशी आमटी. रेसिपी कंटिन्यू करा, ब्लॉग कंटिन्यू करा.
I, I.
नाही आपल्या गटाचं ह्याचं ह्याला ठेवलं का
आता आता पाणी आता पाणी आहे ना ओतून घ्यायचं.
ही उतवणी
वा उतवणी उतवणी जे उतवणी असतं याला उतवणी म्हणतात डाळीचं, तर ते ओतून घ्यायचं.
कोणाचं तरी गटाचं दाखवलं बघ. छान आहे.
आमटी खूप भारी होती. जेवढा मसाल्याचा गेम असतो सगळा, जसे मसाले तशी आमटी होती. आपला गावाकडचा मसाला आहे, घरगुती मसाला आहे, म्हणजे तर्रीचा. तर्री पण आपण टाकणार आहे. बघितलं, आता उकळी येऊन द्यायची, पाणी ओतायचं तुमच्या अंदाजानुसार आणि आमटीला उकळी येऊन द्यायची मस्त. तर इकडे बघितलं का आपली आमटी तयार आहे मस्तपैकी. अशी गारलेशी आमटी आपली तयार आहे. तर्री आली बघितलं का मस्तपैकी. आता आपल्याला भजी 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 तळायची आणि पोळ्या करून घ्यायच्या. ब्लॉग कंटिन्यू करा. तर इथं असं एवढं पुरण वाटलेलं बघितलं का आईने. इकडं आई पुरण वाटती, एवढं पुरण बाकी अजून पोळ्या करायच्यात.
वाटते. आता वाटायचं झाल्यावर पोळ्या करायच्या.
आता ब्लॉग कंटिन्यू करा. हे काय कणिक, हा कणिक मळून ठेवली, इकडं पीठ, आणि आई पुरण वाटती.
कणिक मळून ठेवली मी.
बघितलं का. तर मित्रांनो इकडं बघा आई पोळ्या करते आता मस्तपैकी. इकडं पुरण आहे, तर इकडं पोळ्या रेडी आहेत. इकडं पोळी भाजती मम्मी, इकडं पोळ्या रेडी आहेत. बघितलं का. इकडं आमटी आहे, बघितलं तुम्ही, मस्त तर्री आली आमटीला मगाशी. आता पोळ्या चालू आहेत.
ही केली का नाही?
हा केली तू.
केली का नाही?
हा इकडे इकडे आई पोळ्या लागती. याला आई पोळ्या लागती काय?
हा. हो.
इकडं अशी गरमागरम पोळी बघितलं का मस्त.
त्यांनी नुसतं हलून घेतलं असं चवी नसेल उचलले.
कुणी नाही हलवलंय घट, तर आता घट हलवायचेत. तर पोळी बघा मित्रांनो अशी कशी फुगली, मस्त पोळी झाली. या पोळ्या खायला कोणाच्या घरी गेल्यात नक्की कमेंट मध्ये सांगा.
हा.
हा
गबगबीत पोळी.
काय म्हणली?
गबगबीत पोळी केली ना, हे नाही पडत.
हा काय काय होत नाही?
लाईट नाही लागत.
फ्लॅश गबगबीत पोळी गेल्या.
हा, गबगबीत पोळी केली ना म्हणजे चांगली फुगती.
हा फुगती. हा अच्छा अच्छा, ह्याच्यात फ्लॅश नाही लागला म्हणती.
हा, आणि थोडी लय शेकावी पण नाही लागत, थोडी लाल नाही शेकायची, अशी मध्यम शेकायची.
हा, हा. अच्छा,
म्हणजे तुमचं लोक आणि नातू म्हणून कच्च्या ठेवल्या कच्च्या.
कच्च्या नाही, जरा लाल शेकले ना बारे लागतात पोळ्या.
हा, सांगती रे शेकण्याचं.
तुम्हीच सांगा, तुम्हीच सांगा मित्रांनो, लाल शेकलेले चांगले लागतात का अशा? आहे का नाही? लाल शेकलेलेच चांगले लागतात.
नाही, आवडीचा प्रश्न असतो ज्याचा त्याचा. मला तशीच गवली गवली भाजली ना ती आवडते, पण तुम्हाला कडक खायची लाल खायची सवय आहे ना, म्हणून तुम्हाला ती आवडते.
हा तुला हा ज्याचे हा ते तर ज्याच्या त्याच्या आवडीचा प्रश्न आहे.
हा, आणि पातळ केली ना फुगत नाही पोळी, कडक होती.
हा
नाही, पातळ केली ना जास्त मग कडक होती आणि फुगत पण नाही जास्त.
आणि पातळ केलं. हा हा
आणि अशी गबगबीत केली ना फुगती पण.
हम्म.
आणि गवळी गवळी भाजायची, लाल नाही भाजायची लय.
लाल लाल नाही भाजी, पण लाल चांगली लागते पोळी.
हा, ते तुम्हाला आवडते, मला नाही ना आवडत.
तुला नाही आवडत म्हणून तर सांगते.
हम्म. हा, म्हणून मी सांगते.
तर मित्रांनो घट हलवलंय बघितलं का? आता निवद वगैरे दाखवलंय, घट हलवलंय बघा असे. तर इकडे बघितलं का मित्रांनो, गाडी अशी पुजली बघितलं का? तर जेवण वगैरे झालंय, घट हलवलेत, दोन वाजलेत. पुन्हा एकदा तुम्हाला दसऱ्याच्या हार्दिक शुभेच्छा. ब्लॉग एंड करतो, धन्यवाद.